जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अगदी अगदी अशा हेल्दी रेसिपीसोबत आली आहे. तर मार्केटमधून मी त्या दिवशी मखाण्याचं पॅकेट आणलेलं, मी नेहमी सांगत असते because रियांसाठी मी एक मखाना आणि ड्रायफ्रूट्सची पावडर दुधात टाकून त्याला प्यायला देते, जी की हेल्थसाठी खूप जास्त चांगली असते. आणि त्यातल्या त्यात मी सुद्धा तुपात भाजून वगैरे खात असते. म्हणजे असं बाकीचं काय स्नॅक्स वगैरे खाण्यापेक्षा ना हे मखाने बटरमध्ये किंवा तुपामध्ये भाजले ना तर खूप जास्त हेल्थसाठी देखील चांगले असतात. आणि डॉक्टर पण आपल्याला हल्ली सजेस्ट करतात, हे ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये ठेवतं, आर्थरायटिसचा त्रास असेल तो देखील कमी करतं. आणि हे फुल ऑफ न्यूट्रिएंटने फुल ऑफ भरलेले आहे. ह्याला जे लोटस सीड, फॉक्स नट्स म्हणतो आपण, तर ह्याच्यामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं. आणि जर आपण असंच मखाने खाल्ले ना ते एकदम ड्राय असतात, त्यामुळे बरेच जण काय करतात तुपात किंवा बटरमध्ये त्याला असं भाजून थोडंसं क्रिस्पी करून मग खातात. पण मी आज तुम्हाला मखाण्यापासून एकदम अशी हेल्दी रेसिपी सांगणार आहे जी बनवायला सोपी आणि खायला खूप जास्त टेस्टी आहे आणि या हेल्थसाठी सुद्धा चांगली आहे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी काय करायचं, एक पॅन घ्यायचा आणि त्याच्यात अगदी एक चमचाभर तेल ॲड करायचं आहे आपल्याला. आणि आपण इथे काही मसाले घेतले, मी काय काय घेतले सांगते तुम्हाला. मीठ, मॅगी मसाला आमचा घरचा मसाला 1 चमचा, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे. तर हे बघा, हे मसाले सगळे ना आपल्याला तेलात टाकायचे आणि अगदी फक्त 3 ते 4 सेकंद आपल्याला तेलातून परतून घ्यायचेत फक्त. आणि तेल आधीच जास्त तापवून ठेवायचं नाही आहे हाय फ्लेमवर, नाही तर सगळे मसाले करपतील आणि मखाणे काही चांगले लागणार नाही मग. तर हे बघा, तर तुम्हाला स्टार्टिंगला ही रेसिपी बघून वाटत असेल आम्ही तर काय असे मखाने प्रत्येकजण घरी परततो, पण ही ती रेसिपी नाही आहे तुम्ही जो विचार करताय ती, ही अगदी वेगळी रेसिपी आहे. तर हे बघा, आपले मसाले ना असे प्रॉपर हे बघा बबल्स यायला लागले. तर आता आपले जे मखाणे आहेत ना, हे बघा एवढे मखाणे घेतलेत मी, ते ह्याच्यात टाकायचे आणि अगदी मीडियम टू लो फ्लेमवर क्रिस्पी होईपर्यंत ह्या मसाल्यांमध्ये परतून घ्यायचे. जर तुम्हाला असेच खायचे असतील तर तुम्ही असे देखील खाऊ शकता, खूप जास्त टेस्टी लागतात. मला कुठे ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे जायचं असेल ना तर मी असं करून नेते नेहमी. मी इथे तेलाचा वापर केला आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुपाचा किंवा बटरचा वापर करू शकता, खूप टेस्टी लागतं. हे बघा, आता ह्याला ना आपण असं थोडं मिक्स करत राहायचं कंटिन्युअस, नाहीतर मसाले खालचे करपतात. बघूया आपण एक क्रिस्पी झाला आहे का? नाही, अजून क्रिस्पी नाही झाला. अजून 1 ते 2 मिनटं लो फ्लेमवर ठेवूया आणि मग मी पुढची रेसिपी सांगते तुम्हाला.
तर मंडळी, तुम्हाला आता हे प्लॅटर बघून तर कळालंच असेल की मी काय बनवते. सो मी आज दुसरं तिसरं काही नाही तर पौष्टिक अशी मखाना भेळ बनवते. तर त्यासाठीच मी सगळं साहित्य रेडी करून घेतलेलं. तर आता सगळ्यात आधी काय आपल्याला एक एम्प्टी बाउल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे मखाणे मसाल्यातून भाजलेले ना ते टाकायचे सगळ्यात आधी. तर मखाणे टाकल्यानंतर त्याच्यात मी इथे एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक बारीक चिरलेला कांदा आणि थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे. हे बघा, मस्त अशी हेल्दी भेळ होणार आहे ही. त्याच्यानंतर तुम्हाला जे आवडतात ना स्नॅकमध्ये ते टाकायचं आहे. मी इथे लाल वाटाणे घेतलेत, हिरवे वाटाणे, त्याच्यानंतर बारीक शेव आहे ती ॲड करणार आहे मी. अजून इथे मी जाड शेव देखील घेतली आहे तर ती देखील ॲड करणार आहे. आणि भाजलेले आपले चणे जे असतात ना आपण खातो असं, तर ते घेतले. तुम्ही शेंगदाणे वगैरे पण टाकू शकता. आणि हे अगदी आता हाताच्या साहाय्याने ना व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. तुम्ही याच्यामध्ये लिंबू पिळून टाकू शकता, बारीक चिरलेली काकडी किंवा कैरीसुद्धा टाकू शकता आणि तुम्हाला आवडत असेल तर लिंबाचा रस पिळू शकता. तर ही बघा मस्त अशी आपली भेळ रेडी होते. मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात होणारी आपली अशी पौष्टिक मखाना भेळ रेडी आहे. आणि बघू शकता दिसायलाच इतकी जास्त टेम्पटिंग दिसते ना, कधी खाईन असं झालंय. माझ्याकडे लिंबू नाही आहे ॲक्च्युली, नाही तर मी लिंबू पण टाकलं असं खूप जास्त टेस्टी लागतं. आणि ह्याच्यामध्ये उकडलेला तुम्ही बटाटा ॲड करू शकता किंवा कच्ची कैरी देखील मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात आली आहे, ते देखील तुम्ही टाकू शकता. तर हे बघा मस्त अशी भेळ रेडी आहे, किती भारी दिसतीये ना.
तर मंडळी, अगदी कमी वेळात कमी साहित्यात होणारी हेल्दी अशी आपली मखाना भेळ रेडी आहे. बघू शकता इतकी टेम्पटिंग वाटते ना. असं 5-6च्या दरम्यान ना संध्याकाळी खूप जास्त भूक लागते, मग चहामध्ये साखरेचं प्रमाण खूप जास्त असतं, ते अवॉइड करण्यासाठी ना मी असं काहीतरी मखानाची भेळ किंवा असं कडधान्याला मोड आलेली त्याची अशी भेळ करून खाते, जे की आपल्या हेल्थसाठी देखील चांगलं असतं. आपण एक घास खाऊन बघूया, खूप जास्त टेम्पटिंग वाटतेय. मखाना ना आपण मस्त मसाल्यांमध्ये कोट केलं ना त्याच्यामुळे त्याची टेस्ट अजून वाढली आहे आणि आपण त्याला परतल्यामुळे ना क्रिस्पी झालेत मस्त. मी तर हे नेहमीच करून खात असते, because मखाना असं नुसतं खायला गेलं ना तसं सुक्कं सुक्कं लागतं आणि ठसका लागतो. त्यामुळे मी असं मसाल्यांमध्ये कोटिंग करून किंवा तुपात भाजून असं मखाणे नेहमी खात असते. ह्याने ना असं आपलं पोट भरल्यासारखं राहतं आणि जास्त भूक देखील लागत नाही आणि न्यूट्रिएंट देखील भरपूर असतं त्याच्यामध्ये. त्यामुळे तुम्ही घरी अशी भेळ नक्की ट्राय करू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.